समर्थ swami seva marg या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी हा नवीन माहितीपूर्ण गुरुपुष्य अमृत योगावरचा हा एक व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहात की गुरुपुष्य अमृत योग दिवशी चुकूनही ह्या 5 वस्तू कुणालाही देऊ नये, यामुळे घरात गरिबी यायला वेळ लागत नाही. तर त्या 5 वस्तू कोणत्या आहेत आणि त्या कुणाला का देऊ नये याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला जेव्हा केव्हा मी हे असे माहितीबद्दलचे व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्या स्क्रीनवर येतील आणि तुम्हाला त्याबद्दलची माहिती मिळेल. तर गुरुपुष्य अमृत योग म्हणजे खूप मोठा योग मानला जातो, कारण या दिवशी जे काही केलेले कार्य मग ते चांगले असो किंवा वाईट कार्य असो, याचं फळसुद्धा आपल्याला अनेक पटीनं भोगावं लागतं. कार्य करू त्याचं फळसुद्धा आपल्याला अनेक पटीनं मिळत असतं. म्हणून तर गुरुपुष्य अमृत योगावर काही सेवा, पूजा, उपासना केल्याच्या नंतर त्याचं फळसुद्धा आपल्याला खूप प्रमाणात मिळतं. आणि खरंच गुरुपुष्य अमृत योग हा लक्ष्मीकारक योग मानला जातो. या दिवशी जे काही लक्ष्मी प्राप्तीचे तोडगे उपाय केले जातात, मातेचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. आणि त्याचबरोबर श्री विष्णूंची सेवा, उपासना आणि काही मंत्रस्तोत्र पठण या दिवशी केल्याने आपल्या सर्व इच्छा आकांक्षासुद्धा पूर्ण होतात. म्हणून तर हा दिवस पूजेसाठी, स्तोत्र मंत्रासाठी आणि काही उपाय तोडगे करण्यासाठी सुद्धा खूप पटीने महत्त्वाचा मानला जातो. आणि महिलांनो, उद्या सकाळी उठल्याबरोबर अगोदर ज्यावेळेला आपलं अंगण, सडा हे सर्व काही घरातल्या व्यवस्थितरित्या पार पडेल, त्यानंतर उंबरवठ्याला हळदीचं आणि गोमूत्राचं लेपन करावं, कारण लक्ष्मी माता ह्या हळदीमुळे आकर्षित आपल्या घराकडे होतात. आणि आपल्या घरामध्ये सुद्धा फरशी पुसताना थोडीशी हळदी टाकून आणि गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यावी. यामुळे सुद्धा लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरात राहतो. आणि सायंकाळच्या वेळेला कापूर आणि लवंगांचा धूर करावा, यामुळे नकारात्मक ऊर्जा ही घरातून बाहेर निघून जाते. अमृत योगावर एखाद्या तरी वस्तू खरेदी करावी. सोनं, चांदी, नाहीतर हळद किंवा त्याचबरोबर धने किंवा साखर आणि तांदूळसुद्धा खरेदी केले जातात. जरी आपल्याकडे भरपूर प्रमाणात घरामध्ये असतील तरीही आपल्याला यापैकी एखादी वस्तू जर खरेदी केली तर आपल्या घरात धन आणि धान्याची बरकतासुद्धा येत असते. पण आपल्याला गुरुपुष्य अमृत योगच्या दिवशी चुकूनही ह्या 5 वस्तू कुणालाही द्यायच्या नाहीत. यामुळे घरात गरिबी यायला वेळ लागत नाही. तर त्या वस्तू कोणत्या आहेत? तर पहिल्या प्रथम आपल्या घरातील मीठ ही वस्तू कुणालाही द्यायची नाही आहे, कारण मीठ हे समुद्रातून तयार होणारं आहे आणि मीठ आणि त्याच समुद्रातून लक्ष्मी मातेचा प्रगट म्हणजे लक्ष्मी माता प्रगट झाल्या होत्या आणि त्याच समुद्राच्या पाण्यापासून मीठ हे तयार होतं. म्हणून या दिवशी मीठ हे चुकूनही कुणाला द्यायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे धने. आता धने सर्वांनाच माहीत आहे. आपण प्रत्येक लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये धन्याची पूजा आणि धने ही वस्तू वापरत असतो आणि धने हे लक्ष्मी माताला अतिशय प्रिय आहे. तसे तर धने आपल्या घरातले कधीच संपू द्यायचे नसतात. पहिले धने खराब होण्याच्या अगोदर, संपण्याच्या अगोदर दुसरे धने आणून ठेवायचे असतात आणि या दिवशी तर चुकूनही हे धने कुणाला द्यायचे नाही आहेत आणि धन्यापासून बनलेली वस्तूसुद्धा कुणालाही द्यायची नाही आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हळद. बघा, हळद ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आणि हळद आपल्या पूजेमध्ये वापरली जाणारी हळद ही आदिमाया शक्तीचं स्वरूप आणि हळदीमध्ये लक्ष्मी मातेचा वास राहतो. म्हणून तर हळद ही वस्तू चुकूनही गुरुपुष्य अमृत योगच्या दिवशी कुणालाही देऊ नये, कारण गुरुपुष्य अमृत योगच्या दिवशी सोनं हे खरेदी केलं जातं आणि सोन्याचप्रमाणे सोन्या एवढ्याच मौल्यवान असलेली ही वस्तू हळद ही चुकूनही या दिवशी कुणालाही दान किंवा कुठल्याही स्वरूपात द्यायची नाही. आता चौथी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील हरभऱ्याची डाळ. जी हरभऱ्याची डाळ आहे, चना डाळ आहे, ती लक्ष्मी मातेला अतिशय अशी प्रिय आहे आणि ही डाळसुद्धा चुकूनही आपल्याला गुरुपुष्य अमृतच्या दिवशी कुणालाही द्यायची नाही आहे. आणि जर कुणी तुम्हाला डाळीच्या वस्तू मागायला आल्या तर त्या वस्तूसुद्धा द्यायच्या नाही आहेत. म्हणजे एखादा पदार्थ जर तुम्ही या दिवशी बनवला असेल चना डाळीचे पासून तर तो सुद्धा पदार्थ कुणालाही या दिवशी द्यायचा नाही आहे. दान स्वरूपात नाही आणि कुठल्या स्वरूपात नाही द्यायचा, म्हणजे उसनेसुद्धा कुणाला द्यायचे नाही आहेत. आणि पाचवी गोष्ट म्हणजे घरातील आपल्या गहू.
आता गहू हे धान्य आहे आणि गहू हे लक्ष्मी प्राप्तीकारक आहे. बघा, जेवढं महत्त्व गव्हाला आहे, म्हणजे प्रत्येक पूजेमध्ये गहू वापरले जातात. लक्ष्मी मातेच्या ओटीलासुद्धा गव्हाने ओटीही भरली जाते. म्हणून गुरुपुष्य अमृत योगच्या दिवशी गहू कुणालाही द्यायचे नाही आहेत. बघा, तुम्हाला बऱ्याच दिवसापासून कुणाला तरी काही दान करायचं तर तरीही तुम्ही गुरुपुष्य अमृत योगच्या दिवशी चुकूनही गहू कुणाला देऊ नका. यामुळे घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही. ह्या जर 5 वस्तू तुम्ही या 5 वस्तूपैकी कुठलीही वस्तू जर कुणाला देसाल गुरुपुष्य अमृत योगच्या दिवशी तर घरात गरिबी यायला वेळ लागत नसते. म्हणून चुकूनही या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही आहेत. महिलांनो, याची काळजी आपल्याला अवश्य घ्यायचीच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याविषयीची माहिती मिळेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.